आपण बघत आहात AKP NEWS मराठी. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
Nashik police आयुक्तालयातील मुंबई नाका पोलीस ठाणे हद्दीतून मोटरसायकली चोरीला गेल्या होत्या. त्या अनुषंगाने तपास सुरू असताना गोपनीय माहितीच्या आधारे नाशिकच्या भारतनगर येथून सोहेल उर्फ बाबू पप्पू अन्सारी या अट्टल चोरट्यास ताब्यात घेत पोलिसी खाक्या दाखवताच त्याच्याकडून एक लाख पाच हजार रुपये किमतीच्या चार मोटरसायकली हस्तगत करण्यात आल्या. चार मोटरसायकली चोरी केल्याची त्यांनी कबुली दिली. सदरची कामगिरी मुंबई नाका पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक गिरी, गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक श्रीनिवास देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक निसार शेख, रोहिदास सोनार, समीर शेख, गणेश बोरनारे, नवनाथ उगले यांनी केली. AKP NEWSसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.